यवतमाळ. तर आपण झरी जामनी तालुक्यातील कोडपाखिंडी हे जे ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायत मार्फत जे पंचायत समिती अंतर्गत जे जिल्हा परिषद शाळा आहे त्या शाळेचे जे विद्यार्थी आहेत ते भाडे तत्वावर जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये त्यांची व्यवस्था केली होती. व्यवस्था करण्याचे एकच कारण का बा ज्या शाळेचं जे बांधकाम आहे ते बांधकाम गेल्या सहा महिन्यापासून सात महिन्यापासून चालू आहे आणि त्याची तात्पुरती जी व्यवस्था आहे ती भाड्याच्या बिल्डिंगमध्ये करण्यात आलेली आहे. आणि भाड्याच्या बिल्डिंगचे जे पैसे आहे शिक्षण विभागानं न दिल्यामुळे हे जे विद्यार्थी आहे हे विद्यार्थी त्या बिल्डिंगच्या बाहेर अध्यापन अध्यापनासाठी बसलेले आहे. या भेट दिली असता जे ग्रामपंचायतचे जे शाळा व्यवस्थापन समितीचे कोडपाखिंडीचे जे नागरिक आहे त्यांनी जी कंप्लेंट दिलेली होती, त्यांची जी तक्रार दिलेली होती बी डी ओ साहेबांना का बांधकाम योग्य पद्धतीने पूर्ण झालेले आहे व तेथे बसण्यास काही हरकत नाही असे इंजिनियरचे प्रमाणपत्र या ठिकाणी पाहिजेत होते. म्हणजेच त्या ठिकाणी जे जिल्हा परिषद शाळा आहे त्याचं जे बांधकाम आहे ते पूर्णतः झालेलं आहे, पण अजूनपर्यंत इंजिनियरचं कोणत्याही पद्धतीचं प्रमाणपत्र तिथं मिळालेलं नाही. त्याच्यामुळेच हे जे विद्यार्थी आहे भाडेतत्वावरच्या बिल्डिंगमध्ये जे भाडेतत्वाची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये बसलेले आहे. आणि एकतर अशी समस्या आहे या अध्यापनासाठी बसलेल्या विद्यार्थ्यांना, त्या शिक्षणासाठी बसलेल्या विद्यार्थ्यांना एकतर शाळा बाहेर बसण्याची नामुष्की या शिक्षण विभागाच्या अलगर्जी कारभारामुळे आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपल्यासोबत आहे गावातील नागरिक, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा कशा पद्धतीची या ठिकाणी तक्रार बी डी ओकडे शिक्षण विभागाकडे केलेली आहे. तुमची जी बिल्डिंग आहे ते भाडे तत्वावर शाळेच्या विद्यार्थ्यांना दिलेली आहे. नेमकं या बिल्डिंगला लॉक लावण्याचं कारण काय तुमचं?
या बिल्डिंगला लाक लावण्याचं कारण म्हणजे ग्रामसेवकसोबत भाडेतत्वावर देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि तीन महिन्याचं भाडं दिलेलं आहे त्यांना, अजून तीन महिने शिल्लक आहे. आणि त्याच्यामुळे कारण त्याला मी वारंवार फोन केला असता त्यांना फोनही उचलत नाही आणि त्याचं उत्तरही देत नाही. तर मग आता भाडेतत्वावर दिल्यावर आपलं महिन्याच्या महिन्याला भाडं त्यांना जेव्हा भाडेतत्वावर द्यायच्या वेळेस पाच ते सहा तारखेपर्यंत मी भाडं घरपोच तुम्हाला देतो असं त्यांना बोललेलं आहे. तर आता तिसरा महिना चालू झाला तरी तो आपल्याला काही भाडंही दिला नाही आणि फोनही उचलत नाही. त्याच
म्हणजे नेमकं तुम्हाला तीन महिन्याचं भाडं मिळालेलं नाही म्हणून तुम्ही त्या भाडेतत्वाच्या बिल्डिंगला लॉक लावलेली आहे.
हो, लाख लावलेला आहे, कारण माझं स्वतःचं घर आहे. ते काही म्हणजे गव्हर्मेंटचं बिल्डिंग नाही आहे, ते सरकारी बिल्डिंग नाही आहे.
हां,
आता आम्ही पांढरकवड्याला राहत असल्यामुळे हे घर मी.
बरं बरं ठीक आहे.
आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोडपाखिंडी, इथे शाळेच्या बांधकामाच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तर बांधकाम पूर्ण झालं, परंतु शाळेला जे दोन रॅम्प्स होते ते दोन रॅम्प न बांधता एकच रॅम्प बांधलेला आहे आणि शाळेचं बांधकाम पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र हे इंजिनियरचं पाहिजे होतं. इंजिनियरचं प्रमाणपत्र असल्याशिवाय आपल्या शाळेला तिथे आपण सर्टिफाईडरित्या आपण जाऊ शकत नाही, प्रमाणित होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आमची अट अशी आहे की इंजिनियरचं प्रमाणपत्र असल्याशिवाय आम्हाला तिथे प्रमाणित होऊन आम्ही तिथे जाऊ शकत.
पूर्ण झालेलं आहे शाळेचं, पण हे बांधकाम बराबर झाले नसल्यामुळे कोणत्याही दिवशी शाळा जर इथं भरवली तर मुलं बसले, कोण्या दिवशी बिल्डिंग खसू शकते. त्याच्यामुळे यांनी स शिक्षक लोकांनी इंजिनियरचं प्रमाणपत्र घेतल्याशिवाय हां इथं शाळेत मुलं बसवू नये.
या अनागोंदी कारभारामुळे हे जे शिक्षण विभाग आहे पंचायत समितीचं, जे मुलं बसलेले आहे बाहेर आणि बांधकाम जे चालू आहे, पूर्णतः झालेलं आहे, या विद्यार्थी नेमकं बसण्या बाहेर बसण्याचं नेमकं कारण काय?
अ, मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भाऊ टेकाम. अ, काल मी अ, सचिवांना निवेदन दिलं होतं का तीन महिन्यापासून अ, अ, शाळेचं भाडं पेंडिंग आहे, कारण की भाडेतत्वावर शाळा चालू आहे. अ, तरी पण अ, सचिवांनी अ, होकार दिलं, तरी पण आतापर्यंत आलेलं नाही. आणि दोन वर्षापासून शाळेचं मान्सून फंड या निधीतून शाळेचं बांधकाम सुरू आहे आणि ते अ, अ, अनिकृष्ट अनिकृष्ट दर्जे दर्जाचं बांधकाम असल्यामुळे अ, आम्ही इंजिनिअरचं प्रमाणपत्र मागून राहिले का शाळा व्यवस्थित बांधकाम झालेली आहे, योग्य आहे बसण्यासाठी.